श्री स्वामी समर्थ. मी मनीषा कानवडे, राहणार संगमनेर. माझा मुलगा दहावीला असताना त्याला चांगले मार्क पडले. मुलाच्या पुढच्या मार्गदर्शनाविषयी मी संजय तळोले सरांविषयी ऐकले होते. औरंगपूर येथे संजय तळोले सर मुलाच्या मार्गदर्शन करतात आणि हात बघून व्यवस्थित मार्गदर्शन करतात आणि सांगतात करिअरविषयी, म्हणून मी माझे मिस्टर औरंगपूरला आलो. तिथे स्वामी सेवा सरांकडनं आम्ही घेतली. स्वामींच्या कृपेमुळे आज माझा मुलगा MBBS क्षेत्रात यशस्वी झालेला आहे. हे केवळ स्वामींच्या कृपेमुळे झालेले आहे. सरांनी जी सेवा दिली ती पण मी मनोभावे केली व मुलानेही केली. त्यामुळे आज एक माझा मुलगा डॉक्टर या पदावर यशस्वी झालेला आहे. तर हे सर्व स्वामींच्या कृपेने शक्य झालेलं आहे. त्याबद्दल माझे स्वामींना कोटी कोटी दंडवत. तसेच श्री मान्य श्री संजय तळोले सर यांनाही माझे कोटी कोटी प्रणाम. या कामी श्री किशोर थोरात व दिगंबर थोरात यांचेही मार्गदर्शन लाभले, त्यांनाही माझे खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या सर्वांनाही जर काही अडचण असेल तर तुम्ही निश्चितच मान्य श्री तळोले सर यांच्याशी संपर्क साधा, ते तुम्हाला निश्चित मार्गदर्शन करतील. कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी कृपेनेच आज आपण सर्वजण यशस्वी होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी.